नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे आता रायकर मळा धायरी रोड येथे. येथे श्री ज्वेलर्स नावाचं एक ज्वेलर्स आहे आणि या ज्वेलर्समध्ये फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की असंख्य महिला आणि असंख्य नागरिक आहेत. एकंदरीत या ज्वेलर्स 8 ते 10 वर्षापासून हे ज्वेलर्स होतं, त्याच्या आधीपासून हे ज्वेलर्स आहे. आणि एकंदरीत या ज्वेलर्समधून जो आरोपी जो फरार आहे सध्या, तर त्यांनी असंख्य महिला आणि नागरिकांची फसवणूक केलेली आहे. साधारणतः 2.5 करोड एवढी त्याची संपत्ती म्हणजे अशी इथल्या ज्या नागरिकांमार्फत आपल्याला सांगण्यात येते. आणि याचा छडा आता काय लागणार आहे आणि जो आरोपी आहे तो फरार आहे, त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. स्थानिकचे आमदार आहेत, त्यांनी अधिवेशनामध्ये सुद्धा आज सकाळी हा मुद्दा मांडलेला आहे. एकंदरीत आपण जाणून घेऊया की नेमकं प्रकरण काय आहे.
माझं नाव मंदा भाऊसाहेब घुले आहे. आम्ही जाधवनगरला राहतो. की दहिवळ जे आहे, विष्णू दहिवळ आहे, यांनी आमची एवढी मोठी फसवणूक केली आहे. माझी जवळजवळ आज 9 लाखाची रक्कम आहे त्याच्याकडे. ओके. आम्ही सोनं तारण म्हणजे सोनं ठेवलेलं होतं त्याला. आत्ता आम्ही आल्याच्याही नंतरून म्हणलं होतं, तर तो म्हणला की दुकान चालू होणार आहे, की दुपारून चालू होणार आहे, इकडून चालू होणार आहे असा बोलला. मी मीडियाला एवढंच सांगेन की आमचं सोनं ना म्हणजे आमची रक्कम आम्हाला मिळाली पाहिजेत, कारण तर आम्ही हातावर म्हणजे काम करून जगणारी माणसं आहेत, कारण तर आमच्या हातावरचं पोट आहे. असं नाही की आम्हाला कुठल्या नोकरीचा पैसा आहे किंवा असं काही, मी भाजीचं काम करते. त्याच्यामुळं आम्हाला घ्यायला न्याय मिळालाच पाहिजेत, कारण तर तो दहिवळ तुम्ही कुठूनही शोधून आणा, पण त्याला शोधून आणा आणि आम्हाला न्याय द्या, कारण तर आमची रक्कम लई मोठी, माझे 9 लाख रुपये आहेत सगळे.
साधारणतः किती वर्षापासून हे दुकान सुरू आहे ताई?
म्हणजे हे जवळजवळ 10-12 वर्ष झालं आम्ही ते दुकान इथं होतं. त्याच्यामुळं म्हणजे आमचं पण असं विश्वास होता, कारण ते जसं दुकान आहे तसं म्हणजे आम्ही सोनं करत पण होतो त्यांच्याकडं आणि असं ठेवत पण होतो.
साधारणतः किती म्हणजे किती रक्कम असेल ताई अंदाजे?
पूर्ण रक्कम तर सगळ्या महिलांची मिळून म्हणजे आतापर्यंत तर 2 ते 2.5 कोटीची झालेली आहे. आणि काही महिलांना माहिती नाही अजून, म्हणजे ह्याच्यापेक्षा म्हणजे 4 ते 5 कोटी रक्कम सगळी त्यांनी एवढी रक्कम घेऊन की तो फरारी झालाय. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की पोलिसांनी त्याचा शोध घेतला नाही किंवा पोलिसांपाशी तो अटक होता त्यावेळेस आणलं पण पोलिसांनी की असं आम्हाला इथं सांगितलं कोणालाच नाही की बाबा तुमचं सोनं आहे किंवा तुमच्या कुणाच्या बिशा आहेत, हे असं काहीही केलेलं नाही. आणि आत्ता पोलीस त्याच्यावरती काहीच बोलत नाहीत. आम्ही जर तिथं तक्रार द्यायला गेलो तर ते म्हणतात की तुम्ही कुणाला विचारून सोनं ठेवलं होतं किंवा तुम्ही कुणाला विचारून बिशी लावली होती.
ह्याबद्दल काय तुम्ही पावत्या वगैरे घेतल्यात का पैसे जमा करताना किंवा काय?
हो, घेतलेले आहेत ना पावत्या, आमच्याकडे पावत्या आहेत सगळ्या.
ऑनलाईन प्रूफ आहे आमच्याकडे.
किसन देवीदास खैरे.
हा, तुमची किती रक्कम आहे काका?
22 लाख.
आणि किती दिवसापासून म्हणजे तुम्ही म्हणजे जमा ठेवीच्या स्वरूपात देत होतात?
बऱ्याच दिवसापासून देत होतो आम्ही त्यांना रक्कम.
काय काम करता तुम्ही?
आम्ही साफसफाईची कामं करतो.
साफसफाई काम करून का सगळ्या घरच्यांनी मिळून तुम्ही पैसे जमा केले का?
हां, सोसायटी. घरच्यांनीच जमा केलेले होते, बीसी लावलेली होती, देतो म्हणला आणि दिलं नाही त्यांनी.
हां, तुम्ही, तुमची बायको, पोरं सगळे मिळून
हां, बायका पोरं, ती बायका पोरं होते आमची. हां, त्यांनी दिलं नाही माघारी ते.
मग आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आमचं फक्त आम्हाला पैसे माघारी मिळावं, त्यांनी काय माघारी रक्कम देऊन टाकावं आम्हाला.
किती वर्ष झाले जमवत होता पैसे?
हां, बऱ्याच जवळजवळ 22 वर्ष झालं आम्ही जमिनीत होतो.
22 वर्ष.
हां, विश्वास ते काय म्हणला, माझ्या स्वतःचा प्लॉट आहेत म्हणला, दुसऱ्याचे प्लॉट दाखवायचा तो दिमानाचा, माझीच ही सगळं प्रॉपर्टी.
आणि एवढा विश्वास का ठेवला? पहिले काय तुमचे काय व्यवहार होते का?
आणि तिकडे विजयनगरला पण त्याचा भाऊ आहे, विजयनगरला पण तिथं दुकान आहे त्याचं. त्या भावाकडे गेलं तर भाऊ काय म्हणायला लागला, ते माझ्याकडे येऊ नका, ते भाऊ जाणं ते जाणं ते. त्यांनी काय मला सॉल्व केलेलं नाही, आम्हाला सॉल्व केलेलं नाही. त्या ताई पण होत्या, ताईला पण तिथं नेलं, ताईला महागारी लावलं, म्हणलं किशोर पकड्याला गेलो घेऊन, मग किशोर पकड्याने सॉल्व केलं ते.
तुम्हाला काय आमिष दाखवलं होतं, म्हणजे काय देणार होतं तुम्हाला?
आम्हाला फक्त म्हणला होता गंठन देतो म्हणला, आणि गंठन दिलं पण त्यांनी रक्कम दिली नाही माघारी माझी. ती
फ्लॅटचं काय म्हणत होते मग तुम्ही? फ्लॅट पण देतो म्हणला होता का?
प्लॉट देतो म्हणला होता, प्लॉट पण दिला नाही त्यांनी, पैसे घेतला आणि ते गायब झाला तो.
हां, तक्रार दाखल केली का?
तक्रार दाखल केली नांदेड सिटीला तक्रार दाखल केली, पोलीस पण घ्यायला गेले, पण किशोर पकड्याला भाऊला गेलो घेऊन, मग किशोर पकडे भाऊ आहेत ना, त्यांनी सॉल्व केलं त्यांनी तिथे नेऊन.
श्री रायकरमाळा येथील श्री ज्वेलर्स आहे, यामध्ये काही लोकांना फसवण्यात आले, काही कोटी रुपयाची फसवणूक आहे, याबद्दल आपण काय म्हणता? लोकांची तक्रार दाखल केली आहे का? न्याय मिळाला आहे का? पोलिसांकडून काय वर्तणूक भेटली?
आता एक सांगतो तुम्हाला की या ठिकाणी जवळजवळ 1000 ते 1500 महिला ह्याला फसवणूक झालेली आहे. 1000 ते 1500 महिलांची 1.5-2 महिने, 2 ते 2.5 महिन्यापूर्वी त्यांनी स्वतःच्या दुकानावर दरोडा टाकण्याचा बनाव केला होता आणि तो बनाव त्यांनी त्या त्या ठिकाणी तो बनाव केला आणि त्याला पोलिसांनी पकडलं, पण त्यांना ते निदर्शन आलं की ह्यांनीच तो दरोडा टाकलेला आहे, तरी स्वतःला लगेच सोडून दिलं दुसऱ्या दिवशी. तेव्हा महिलांना काय वाटतं, दुसऱ्या दिवशी तो लगेच कामावर रुजू झाला आणि त्यांना सांगितलं बा काय घडलेलं नाही या प्रकार हा, मी तुमचे पैसे 1 तारखेला देतो. मग त्यावेळेस सगळ्यांना तो 4-5 दिवस आधी पळून गेला 1 तारखेच्या आधी. त्यानंतर त्या ठिकाणी FIR करायला सगळ्या महिला गेल्या, त्यांना सांगितलं गुडवडी तर पोलीस चौकीला मिळाली की 4 दिवसांनी करू, 5 दिवसांनी करू. पण त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना विचारलं का 5 दिवसांनी FIR करायची, आता तुम्ही गुन्हा नोंद का करत नाहीयेत, का 5 दिवसांनी त्यांच्याकडे तुम्ही नोंद करायची? म्हणजे आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला विचारायचं हा गुन्हा दाखल करताना मग आम्ही FIR त्या दिवशी देऊ. पण आम्ही त्या दिवशी आम्ही आमदारांना सांगितलं, आमचे आमदार भीमराव तापकीरांना सांगितलं, त्यांनी ती त्या ठिकाणी त्यांना फोन केला, त्यांना फोन करून सांगितलं की का तुम्ही यांची दखल का घेत नाहीयेत, FIR का घेत नाहीयेत? ते म्हणले, नाही घेतो घेतो. त्यांची रक्त तम झाली. नंतर आम्ही आमदारांच्या ऑफिसमधून बाहेर निघाले, आम्हाला फोन आले की तुमची FIR दर्ज झालेली, म्हणजे 4 दिवसाची FIR एका दिवसात, मग तुमचं काय चाललंय? आणि आता 35 दिवस झाले, जसा हगवण्याच्या केसमध्ये चव्हाणांना जसं नेपाळवरून आणलं होतं त्यावेळेस त्यांना तुम्ही फरार फरार म्हणून घोषित केलं होतं, यांना अजून फरार पण घोषित केलं नाही. NPID दाखल करा आम्ही सांगितलं त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. आता हा प्रश्न पावसाळी अधिवेशनामध्ये आमचे आमदार भीमराव दापकीर यांनी त्या ठिकाणी आपले गृहराज्यमंत्री योगेशजी कदम यांना तो प्रश्न आता त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशनात घेतलेला आहे. त्याचे पण आता त्या तिकडनं काय होते का पाहतोय. पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास उडालेला आहे, कारण ह्या एवढ्या महिला त्यांना का कळत नाही की या महिला रोजंदारीवर काम करतायत. या ठिकाणी त्यांचा हातावरचं पोट आहे तरी सुद्धा त्यांना त्यांची दया येत नाही आहेत. 30-35 वाजता आम्ही ते ते एकच उत्तर मिळते आम्हाला, शोध चालू आहे, आमची टीम इकडे गेली, आमची टीम तिकडे गेली, शोध तुम्ही करताय पण ते शोध करताय पण तो सापडत का नाही आहे, तो सराईत गुन्हेगार पण नाही आहे. मग एवढं आणि एक उत्तर दिलं जातं की त्याचा ज्यावेळेस मोबाईल चालू होईल त्यावेळेस त्याचा मोबाईल चालू होईल त्यावेळेस त्याचं लोकेशन आम्हाला सापडेल, तेव्हा आम्ही त्याला पुढं. त्यांनी मोबाईल चालू केला.
नेमकं महिलांना काय आमिष दाखवलं गेलं?
चव्हाणांनी कुठल्या त्या पोलिसांनी कुठल्या बेसवर त्यांना जामीन दिलता? आत्ताच्या केसमध्ये पोलिसांनी कुठल्या बेसवर त्यांना जामीन दिलता?
महिलांना कशा प्रकारे आमिष दिलं गेलं?
महिलांना कुठं सोनं तारण, त्यानंतर बीशी योजनेत तुम्हाला 10,000ची बीशी 12,000 देतो, त्यानंतर बीशीमध्ये गिफ्ट दरवर्षाला गिफ्ट द्यायचा, दरवर्षाला गिफ्ट द्यायचा.
सोन्यासाठी दिलेला होता, सोन्यासाठी दिलेला होता, बीसी लावली होती,
त्यानं या अशा आमिष दाखवून त्यांनी 1000 ते 1,500 महिलांना फसवणूक केली. आणि याला कमीत कमी 200-250 अर्ज आहेत. आता या 200-250 अर्जामध्ये 2.5 कोटी रुपयेचा ऐवज त्या ठिकाणी आतापर्यंत FIR 2.5 कोटी रुपयापर्यंत झालेली आहे. आता इथं बऱ्याच महिला जमल्या आहेत, बऱ्याच जणांनी FIR नोंदवलेली नाही आहे.
भाऊ, या प्रकरणामध्ये एक बनावट दरोडा सुद्धा भाऊ उघडकीस आला होता, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल सांगायचं आहे, तीन महिन्यापूर्वी त्यांनी स्वतःच्या दुकानावर एक डुप्लिकेट पिस्तूल दाखवून दरोडा टाकला होता.
नकली
आणि त्यानंतर तो दरोडा लोकांच्या पोलिसांच्या निदर्शनास आला की हा दरोडा त्यांनी स्वतःच टाकलेला आहे आणि त्यावेळेस त्याला अटक केली होती. पण ज्यांनी दरोडा टाकला होता ते सराईत गुन्हेगार होते. मग ते सराईत गुन्हेगाराबरोबर हा जो आहे याला सह आरोपी करून का नाही घेतलं पोलिसांनी?
प्रशासनाने जर वेळेत त्याच्यावर जर निर्बंध लावले असते तर आता यांची एवढी फसवणूक झाली नसती.
झालीच नसती.
लावले टायमिंगला लावलेले.
याबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
प्रशासनाने जर त्याच वेळेस त्याला अटक करून जर सगळे ज्या दुकानाशी ज्यांचे संबंध आहेत, ज्यांचे विषय आहेत, ज्यांचे सोनं तारण यांना जर बोलून घेतलं असतं तर तो सुटला नसता आणि त्याच वेळेस त्यांना न्याय मिळाला असता.
महिला जसं वाढत आहेत तसं तक्रारी दाखल होत आहे.
हो, दाखल होत आहे.
आपण नेमकं पोलिसांना आणि सरकारला काय आपली मागणी आहे?
पोलिसांना एकच मागणी आहे की 30-35 दिवस झाले आम्ही तुमच्याकडे न्याय मागतोय. आम्ही त्याला तुम्हाला सांगतो की पकडा, तुम्ही कुठल्याही प्रकारचं होतं पण ते या ठिकाणी आमचं पोलीस दल गेले, त्या ठिकाणी आमचं पोलीस दल गेले, पण कुठल्याही प्रकारचं तपास यंत्रणा नाही, फास्ट चालू नाही आहे. 35 दिवस झालं तुम्हाला एक आरोपी सापडत नाही आहे. आम्ही दात कुणाकडे मागायची? तर पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की त्या ठिकाणी तुम्ही याला लवकरात लवकर पकडून या ज्या महिला आहेत यांना जे फसवणूक झालेली आहे, 1000 ते 1,500 महिला आहेत त्यांची फसवणूक झाली, त्याच्याकरता त्याला अटक करणं.